जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंजुषा गुंड यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी जलव्यवस्थापन समितीची बैठक संपन्न झाली. यात संभाव्य पाणी टंचाईवर चर्चा करण्यात आली. मात्र या बैठकीला अधिकारी गैरहजर असल्यानं यात फारशी चर्चा होऊ शकली नाहीये. जिल्हा परिषद जलव्यवस्थापन समितीची सभा जिल्हा परिषदेसह अन्य शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांच्या गैरहजेरीमुळे तहकूब करण्याची वेळ आली. या सभेला वीज वितरणचे अधीक्षक अभियंता आणि कर्जत श्रीरामपूर येथील कार्यकारी अभियंता, जिल्हा अधीक्षक कृषी, उपसंचालक सामाजिक वनीकरण, उपवनरक्षक, उपविभागीय अधिकारी संगमनेर, प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि वरिष्ठ भूवैज्ञानिक अहमदनगर हे अधिकारी सभेच्या अध्यक्षांच्या पूर्वपरवानगीशिवाय गैरहजर होते. हे अधिकारी नसल्यानं जिल्ह्यातील पाणी टंचाई आणि उपाययोजनांवर चर्चा करता आली नाहीये. यामुळे संतप्त झालेल्या पदाधिकारी आणि सदस्यांनी गैरहजर राहणाऱ्या अधिकाऱ्यांना नोटिसा देऊन त्यांचा एक दिवसाचा पगार का कपात करण्यात येऊ नये असं पत्र देण्याचा निर्णय घेतलाय. तसेच या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा निर्णय जिल्हा परिषद अध्यक्षा मंजुषा गुंड यांनी घेतलाय. LSS news, Ahmednagar.